नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपले न्यूज अपडेट चॅनलमध्ये. आत्ताच सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज हाती आलेली आहे. नमो शेतकरी योजना आठवा हप्ता या दिवशी होणार जाहीर. पुढीलप्रमाणे आहेत, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. केंद्र सरकारचा पी एम किसान योजनेचा हप्ता एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस शेतकऱ्याच्या खात्यात जमा झालेला आहे. या घोषणेनंतर आत्ता राज्य शासनाच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता कधी वितरित होणार हा प्रश्न प्रत्येक शेतकरी विचारत आहे. सध्याची राजकीय परिस्थिती आणि सरकारी प्रक्रिया विचारात घेतल्यास या हप्त्यांसाठी निधी कधी मंजूर होण्यास आणि प्रत्यक्षात शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे कधी जमा होणार याबद्दलचे सविस्तर विश्लेषण आणि संभाव्य या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला दिलेले आहेत. कोणकोणते आहेत ते पूर्णपणे पाहू शकता. हप्त्याला उशीर होण्याची मुख्य कारणे कोणकोणते आपण पाहून घेऊया. सध्या राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या नगरपंचायत, नगर परिषदा निवडणुका सुरू आहेत, ज्यामुळे आचारसंहिता लागू आहेत. या पार्श्वभूमीवर योजनेसाठी आवश्यक निधी वितरित करण्याच्या प्रक्रियेवर परिणाम झालेला आहे. कोर्टाच्या निर्देशानुसार एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस पूर्वी संदर्भानुसार सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती पूर्ण करायच्या आहेत. यामुळे निवडणुका संपल्यानंतर लगेचच जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांचे वेळापत्रक जाहीर होण्याची शक्यता आहे. निवडणुकांचा कार्यक्रम सातत्याने सुरू राहिल्यास आचारसंहितेमुळे निधी निधी वितरित पुन्हा अडथळे होऊ शकतात. नमो शेतकरी योजनेसाठी अंदाजे अठराशे ते एकोणीसशे कोटी रुपयाचा निधी निधीची आवश्यकता आहे. सध्या या निधीची तरतूद झालेली नाही. त्यामुळे हा निधी मंजूर करण्यासाठी हिवाळी अधिवेशनावर अवलंबून राहावे लागणार आहे. आठ डिसेंबर दोन हजार पंचवीसपासून राज्याचे हिवाळी अधिवेशन सुरू होणार आहे. आठ डिसेंबरला अधिवेशनात पुरवण्या पुरवणी मागण्या सादर केल्या जातील. नऊ डिसेंबर रोजी या मागण्यावर चर्चा होऊन त्या मंजूर केल्या जातील. साधारणपणे नऊ किंवा दहा डिसेंबर रोजी राज्यपाल याला मंजुरी देतील. पुरवणी मागण्यामध्ये या योजनेसाठी निधीची तरतूद झाल्यानंतर राज्य शासनाकडून निधी वितरणाचा शासकीय निर्णय निर्गमित केला जाईल. या सर्व प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर साधारणपणे नऊ डिसेंबर दोन हजार पंचवीस नंतर राज्य शासनाच्या माध्यमातून हप्ता वितरित केला जाण्याची शक्यता आहे. जर निवडणुकाची पुढील आचारसंहिता लगेच लागू झाली तर हप्ता पुन्हा एकदा लटकू शकतो, परंतु एक याचा एक तोडगा आहे. हिवाळी अधिवेशन सुरू असतानाच निधी मंजूर करून त्याचा जी आर निर्गमित केला जाऊ शकतो. एकदा निधी वितरणाचा जी आर निर्गमित झाल्यानंतर हप्ता वितरित करण्याची आचारसंहितेचा कोणताही अडथळा येणार नाही. त्यामुळे या योजनेचा हप्ता प्रत्यक्षात शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यापूर्वी राज्य शासनाकडून निधी वितरित करण्याचा जी आर घेणे आवश्यक आहे. सध्याच्या सर्व चर्चा केवळ संकेतावर आधारित आहे. जर तर आणि आधी तारीख जी आर जाहीर झाल्यानंतर पाहूया. नमो शेतकरी योजनेच्या निधी किंवा वितरणासंबंधी कोणताही अधिकृत जी आर किंवा माहिती असल्यास त्यांची अचूक अपडेट नक्की दिली जाईल. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व समोरील बेल आयकॉन दाबा की तुम्हाला येणारी आमची माहिती तुमच्या लगेच यूट्यूब याच्या यूट्यूबमध्ये दिसेल. धन्यवाद.